धाराशिव येथील कराळी गावात जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाच्या जेवणातून विषबाधा झाली आहे. विषबाधा झालेल्या रुग्णांची संख्या 79 वर पोहोचली आहे. यामध्ये बालकांचाही समावेश असल्यानं प्रशासन खडबडून जागं झालंय. या रुग्णांना उपचारासाठी दाखल करण्यात आलंय.
धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील कराळी येथे मंगळवारी रात्री एका जागरण गोंधळाच्या कार्यक्रमानिमित्त आयोजित जेवणातून विषबाधा झाल्याची घटना घडली होती. जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाच्या शाकाहारी जेवणातून विषबाधा झालेल्या रुग्णांची संख्या 79 वर गेली असून रुग्णांमध्ये बालकांचाही समावेश आहे. जुलाब, ताप, उलट्या, मळमळ आदी त्रास होत असल्यामुळे रुग्णांना उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे. सुरुवातीला 16 जणांना विषबाधा झाल्याचे समोर आले होते. आता हा आकडा 79 वर पोहोचला आहे. विषबाधा झालेल्यांपैकी उमरगा उपजिल्हा रुग्णालयात 24 रुग्ण उपचार घेत आहेत, तर विजय क्लिनिक तुरोरी येथे 45 जणांवर उपचार सुरू आहेत, तर प्राथमिक आरोग्य केंद्र मुळज येथे 10 जणांवर उपचार सुरू असल्याची माहिती मिळते आहे. सर्व रुग्णांची प्रकृती सध्या स्थिर आहे, मात्र अनेकांना जुलाब, उलट्या, डोकेदुखीचा त्रास होत असल्याची माहिती मिळाली आहे.
पेशंट्स येण्यास सुरुवात झाली. साधारणतः त्यांचे लक्षण होते की काही लोकांना ताप होता, खोकला होता, उलट्या, जुलाब वगैरे असं बस होत होती. साधारणतः संध्याकाळी 9 ते 10 वाजेपर्यंत अचानक एकूण 30 ते 35 पेशंट्स दाखल झाले. त्यानंतर अधिक चौकशी केली असता असं आम्हाला निदर्शनास आलं की साधारणतः 15 तारखेला रात्रीच्या वेळेला गोंधळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्याच्यामध्ये अन्नप्राशन केल्याच्या नंतर अन्नामधून विषबाधा झाली असण्याची शक्यता वाटते. काल रात्री साधारणतः 1 ते 2 वाजेपर्यंत एकूण अंदाजे 40 ते 45 पेशंट्स आम्ही आतापर्यंत ॲडमिट केलेले आहेत. तसेच या घटनेमध्ये आमचे सहकारी डॉक्टर विजयकुमार शिंदे यांचं पण आम्हाला खूप मदत झाली. सध्या सर्व पेशंट्स हे सर्व पेशंट्सची प्रकृती ही धोक्याच्या बाहेर आहे, स्थिर आहे. सध्या आम्ही सर्व लोकांना सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट देत आहोत. सध्या तरी आमच्या हॉस्पिटलमध्ये एकूण 45.